दिग्रसच्या तीन प्रभागासाठी शांततेत 72.70% मतदान. दिग्रस शहरातील तीन प्रभागामधील 10 मतदान केंद्रावर आज दिनांक 20 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडली. एकूण 8374 मतदारांपैकी 6088 महिला व पुरुष मतदारांनी आपल्या घटनादत्त मतदानाचा हक्काचा उपयोग केल्याने सरासरी 72.70% मतदान नोंदविण्यात आले. यामध्ये गौरीपुरा येथील प्रभाग क्रमांक 10 मध्ये तब्बल 85% मतदान झाल्याचे नोंद असून या प्रभागात मतदारांचा उत्साह विशेषत्वाने दिसून आला. दिग्रस नगर परिषदेचे प्रभाग क्रमांक 2, 5 व 10 या तीन प्रभागाची निवडणूक न्यायालयीन प्रक्रियेमुळे 2 डिसेंबर ऐवजी आज घेण्यात आली. या निवडणुकीत एकूण 12 उमेदवार आपले नशीब आजमावत असून तिन्ही प्रभागामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेकडून डॉक्टर संजय बंग तर उबाठा शिवसेनेतर्फे विक्रम अटल हे एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. प्रभाग क्रमांक 5 मध्ये माजी नगराध्यक्ष सदफ जहा जावेद पहलवान या भारतीय विकास आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 10 मध्ये उमेदवारांमध्ये काट्याची लढत होत असल्याचे चित्र आहे. दरम्यान मतदानानंतर आता सर्वांचे लक्ष मतमोजणीकडे लागले आहे. दिग्रस तहसील कार्यालयात आज दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजतापासून मतमोजणी सुरुवात होणार असून त्यासाठी प्रशासन पूर्णतः सज्ज झाले आहे. मतमोजणीसाठी एकूण 7 टेबलांची व्यवस्था करण्यात आली असून त्यापैकी 6 टेबलांवर EVM द्वारे मतदानाची गणना केली जाणार आहे, तर एक टेबलावर टपाली मतांची गणना होणार आहे. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडल्याने प्रशासनासह नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून निकालाबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.